साधकांच्या अभ्यासातील विघ्न 3, त्यातील पुढील भाग. क्रोधाचा आविर्भाव देखील समग्र देहाला व्यापतो. अहंकाराला धक्का लागला किंवा वासनातृप्तीच्या क्रियेमध्ये अडथळा आला की मनामध्ये जी खळबळ निर्माण होते तिला क्रोध म्हणतात. मनाची शांती आणि मनाचे समत्व या दोन गोष्टी साधकाच्या मनस्थितीचा स्थायीभाव असायला पाहिजे. क्रोध आला की त्याने सबंध मन व्यापले जाते आणि ते इतके खवळते की साधक अंतरीची शांती आणि अंतरीचे समत्व दोन्ही संपूर्ण हरवून बसतो. साधकाचे मन शक्ती गमावल्यामुळे अशक्त बनते, म्हणून त्यास पूर्वपदावर आणण्यास साधकाला पुन्हा साधनाचे कष्ट करावे लागतात. साधकाच्या अभ्यासाच्या दृष्टीने कामवासनेहून क्रोधाचा प्रहार अधिक बलवान व सूक्ष्माचे अधिक नुकसान करणारा आहे. मन क्रोधाने व्यापणे म्हणजे साधकपणाचा तात्पुरता मृत्यूच होय. क्रोध आला की काहीतरी विध्वंसक कृती किंवा विचार केल्यावाचून तो शांत होत नाही. क्रोध येऊन गेला की मनाला व्यग्रता येते, म्हणजे एकाग्र होण्याची मनाची शक्ती एकदम क्षीण होते. कामवासनेच्या तृप्तीला स्थल, काल व परिस्थिती यांचे बंधन असते, परंतु क्रोधाला ते असत नाही. क्रोध साधकावर केव्हाही व कोठेही प्रहार करतो. शरीर थकले की कामवासना भोगण्याची क्षमता लटकी पडते, पण क्रोधाला ती अडचण येत नाही. साधक मृत्यूशय्येवर असताना देखील क्रोधाने व्यापला जाऊ शकतो. असा हा भयंकर शत्रू जिंकण्यास ईश्वराचे सतत नामस्मरण आणि लीनतेचा अभ्यास हे रामबाण उपाय आहेत. नामस्मरणाने मन आत्मसन्मुख होते आणि लीनतेने अहंकार निष्प्राण होतो. मग क्रोधाला वाव कसा राहील? द्वेष म्हणजे एखाद्या वस्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल अत्यंत नावड असणे. द्वेष ही भावना असून ती प्रेमाच्या बरोबर उलट असते. द्वेषामध्ये एक शक्ती आहे. माणूस ज्याचा द्वेष करतो त्याचे सहज सतत चिंतन करतो. निंदा आणि स्पर्धा ही द्वेष निर्माण होण्याची दोन प्रधान कारणे आहेत. जो कोणी साधकाची निंदा करतो त्याच्याबद्दल साधकाच्या मनात द्वेष उत्पन्न होतो, किंवा ज्या व्यक्तीशी स्पर्धा असते तिला आपल्याहून अधिक यश आले की तिच्याबद्दल मनात द्वेष उत्पन्न होतो. द्वेष सकारण अथवा अकारण असू शकतो. द्वेषाच्या भावनेमध्ये एवढी जबर मानसिक शक्ती असते की अखंड चिंतनामध्ये तिचे पर्यावसान घडून येते. आपल्याकडे रावणाचे उदाहरण प्रसिद्ध आहे. द्वेषाची शक्ती मनाला रात्रंदिवस नकारात्मक चिंतनात गुंतवून ठेवते. साधकाला त्या शक्तीचे रूपांतर करायचे असते. चिंतनाचा विषय तेवढा बदलायचा असतो. विषय बदलण्याची युक्ती सद्गुरूंपाशी शिकायला मिळते. पुढे आहे चौथे विघ्न.क्षुद्र सिद्धी. सिद्धी हा संस्कृत शब्द असून दैवी शक्ती, अपूर्व सामर्थ्य, तपश्चर्येचे फल असा त्याचा अर्थ आहे. साधकाचा आज न उद्या सिद्धींशी संबंध येतो. साधक आत्मदर्शनाचा अभ्यास करू लागला म्हणजे त्याचे अंतरंग आणि बहिरंग दोन्ही शुद्ध व पवित्र होऊ लागतात. त्याचे पूर्ण शुद्धीकरण झाले की साधकाला आत्मदर्शन घडते. आत्मदर्शन झाले की त्याचे मन, त्याचा प्राण आणि त्याचे शरीर दिव्य बनतात. दिव्य बनण्याची क्रिया आरंभ पावली म्हणजे प्रथम शरीरातील पंचमहाभूतांवर स्वामित्व येते, नंतर प्राणावर स्वामित्व येते आणि अखेर मनावर संपूर्ण ताबा येतो. येथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवावा. माणसाचा देह जसा विश्वव्यापी पंचमहाभूतांचा अल्प अंश आहे, तसाच त्याचा प्राण विश्वामध्ये पसरलेल्या जीवन ऊर्जेचा अल्प अंश आहे. त्याचप्रमाणे माणसाचे मन विश्वव्यापी विश्वमनाचा अल्प अंश आहे. साधकाचा अभ्यास बरोबर चालला तर त्याच्या मन, प्राण, शरीर या तिन्हीमध्ये समग्रतेचा व्यापकपणा, विशालपणा किंवा विराटपणा येऊ लागतो. त्याचा दृश्य परिणाम म्हणजे साधकाला पंचमहाभूते वश होतात, जीवनाच्या क्रिया बदलता येतात आणि मनाच्या शक्ती बेसुमार वर्धमान होतात. यांना सिद्धी असे म्हणतात. काही सिद्धी साध्या असतात, त्यांची नावे: स्पर्शाने शरीर दुःख दूर करणे, स्पर्शाने रोग बरा करणे, दूरचे दिसणे, दूरचे ऐकू येणे, मृत माणसाचे दर्शन होणे, दुसऱ्याच्या मनातील ओळखणे, माणसांचे भविष्य जाणणे, हातून ग्रंथ लिहिला जाणे, वाचासिद्धी येणे, विभूती किंवा फुले हातून काढणे, प्रकाशदर्शन होणे, दिव्य नाद ऐकू येणे, वस्तूंचे रूप बदलता येणे, पाण्यामध्ये बुडून बसणे इत्यादी क्षुद्र सिद्धी आहेत. काही सात्विक साधकांना स्वप्नांमध्ये संतांचे दर्शन होते व त्यांच्याशी संभाषण होते. काही साधकांमध्ये त्यांच्या गुरुचा आवेश होतो. या सर्व गोष्टी खऱ्या आहेत, पण साधकाचा विवेक जर स्वच्छ नसेल तर त्याचे वैराग्य कच्चे राहते. मग प्राप्त झालेल्या सिद्धींचा लगेच तो वापर करू लागतो. त्यामुळे अनेक स्त्री पुरुष त्याच्या नादी लागतात. लोकांची ये-जा वाढली की साधक आपला नित्याचा अभ्यास मनासारखा करू शकत नाही. शिवाय ज्या शक्तीमुळे त्याला सिद्धी प्राप्त झालेली असते ती शक्ती हळूहळू नकळत क्षीण होते. काही दिवसांनी शक्तीचा झरा आटतो आणि सिद्धी अंतर्धान पावते. त्या अवस्थेमध्ये साधक अतिशय दीन होतो. सिद्धी प्राप्त झाली असता तिच्या येण्यामध्ये सद्गुरूंचे सामर्थ्य पाहण्याची युक्ती साधली तर सिद्धी येऊन देखील अभ्यासात विघ्न येणार नाही. परमपूज्य बाबा बेलसरे.